सर्वात मोठी बातमी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर Eknath Shinde आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. विधिमंडळात मुख्यमंत्र्यानंतर विरोधी पक्षनेत्याला महत्त्व असते. कॅबिनेट मंत्र्यांचा दर्जा त्याला असतो. मात्र महाविकास आघाडीकडे आमदारांची पुरेशी संख्या नसल्याने सभागृहात विरोधी पक्षनेताच राहणार नाही, अशी चर्चा आहे. मात्र महाविकास आघाडीने एकत्रितपणे एखाद्या नेत्याची निवड केली आणि त्याला विधानसभा अध्यक्षांनी मान्यता दिली तर विरोधी पक्षनेत्याची निवड होऊ शकते. विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी एकूण आमदारांच्या संख्येच्या दहा टक्के सदस्य असणे आवश्यक असते. त्यानुसार विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यासाठी किमान अठ्ठावीस आमदारांची आवश्यक आहे. शिवसेनेकडे सर्वाधिक वीस, त्या खालोखाल काँग्रेस सोळा आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडे फक्त दहा आमदार आहेत. त्यामुळे स्वतंत्रपणे कोणालाही विरोधी पक्षनेते पदावर दावा करता येणार नाही. महाविकास आघाडी एकत्र लढत होती. आघाडीकडे एकूण छत्तीस आमदारांचे संख्याबळ आहे. त्यांनी एकत्रितपणे ठरवून विधानसभा अध्यक्षास प्रस्ताव दिल्यास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळू शकते. मात्र यासाठी तीनही पक्षामध्ये एकमत होणे आवश्यक आहे. एवढे सारे करूनही विधानसभा अध्यक्षांची मान्यता देखील आवश्यक राहणार आहे. विरोधी पक्षनेते पदाचा विषय मुख्यमंत्री पदाचा विषय देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय विधानसभा अध्यक्षांकडे ढकलला. तो त्यांचा निर्णय आहे, ते ठरवतील असे सांगून आपण अशा भानगडीत पडायचे नाही, असेच त्यांनी सूचित केले. भाजपचे राजकारण बघता विरोधी पक्षनेत्याची सहजासहजी व खेळीमेळीच्या वातावरणात विरोधी पक्षनेता होईल याची शक्यता दिसत नाही.